जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खटाव भुरकवडी फाटी येथे स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या भुरकवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या पक्षासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, पक्षा व बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूर व पक्षा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या भुरकवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर व पक्षादादा आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या भुरकवडी मैदानासाठी बकासूरला व पक्षाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.